बाबा आईशी काहीतरी बोलत होते आणि प्राजक्ता खोलीच्या बाहेर उभी राहून सगळं ऐकत होती. तुझ्या मुलीला समजव. जेव्हा मुलाकडची मंडळी पाहायला येतील तेव्हा तिला व्यवस्थित तयार होऊन बाहेर पाठव. जो पण मुलगा तिला पाहायला येतो तो काही ना काही कारण सांगून नकार देतो. 26 वर्षांची झाली आहे ती. मी अजून किती वर्षं तिच्यासाठी फिरत राहू? तेव्हा आई शांतपणे म्हणाली, हे तिचं स्वतःचं आयुष्य आहे. ती काय करते, कसं वागत असते, लोकांशी कसा व्यवहार करते, हे सगळं तिला ठरवू दे. जर कोणी तिला पसंत केलं नाही तर न करू द्या. ज्याच्याबरोबर तिच्या लग्नाची गाठ बांधली असेल त्याच्याबरोबरच तिचं लग्न होईल. बाबा रागाने उठून म्हणाले, थोडं तरी या जगाच्या हिशोबानुसार चालावं लागतं. 26 वर्षांची झाली आहे ती. तिला घरीच ठेवून म्हातारी करणार आहेस का? आई शांतच होती. ती ठामपणे म्हणाली, तुम्ही जरा बाहेर पहा. गल्लीभर कित्येक मुली 30 ते 32 वर्षांच्या झाल्या आहेत, पण अजूनही अविवाहित आहेत. माझ्या मुलीच्या मागे लागू नका. लग्नाचा योग असेल तेव्हा ते आपोआप होईल. शिवाय ती तुमच्या पैशावर अवलंबून नाही, स्वतःच्या पायावर उभी आहे. हे ऐकून बाबा काळजीत पडले. ते हळू आवाजात म्हणाले, ती स्वतःच्या पायावर उभी आहे हेच तर मला भीतीदायक वाटतं. तिच्या कंपनीचा मालक तिच्यावर नजर ठेवून आहे. तिला इतरांपेक्षा दुप्पट पगार मिळतोय. एकदा तिच्या केबिनमध्ये जाऊन बघ. तिला ज्या सुविधा मिळालेल्या आहेत त्या तिच्यापेक्षा वरिष्ठ कर्मचाऱ्यांनाही नाहीत. आईनं नकारार्थी मान हलवली. तिला त्या सुविधा तिच्या कर्तृत्वामुळे मिळालेल्या आहेत. तुम्ही विनाकारण तिच्यावर संशय घेऊ नका. हे ऐकून प्राजक्ता खोलीत निघून गेली. तिच्या मनात वादळ उठलं होतं. जसं मी विचार करते अगदी तसंच बाबा पण विचार करत होते. खरंच कंपनीच्या मालकाची माझ्यावर वाईट नजर आहे? तिने खूप विचार केला, पण काहीच ठोस उत्तर सापडलं नाही. गेल्या 6 महिन्यांपासून तिचा पगार दुप्पट झाला होता, पण मालकाने तिला कधीही फोन केला नव्हता. इतकंच नाही, तो त्यांच्या ब्रँचमध्येही कधी आला नव्हता. तो दुसऱ्या शहरातल्या मोठ्या ब्रँचमध्ये बसायचा. मग तो CCTV कॅमेऱ्यातून मला बघतोय का? तिला हे माहीत होतं की कंपनीचा मालक विधूर होता. त्याच्या पत्नीचा मृत्यू अनेक वर्षांपूर्वी झाला होता. त्याला एक मुलगा होता, पण त्याने दुसरं लग्न केलं नव्हतं. त्याला सुंदर मुली सहज मिळू शकल्या असत्या. मग तो माझ्यासारख्या साध्या मुलीवर का वेडा होईल? जी मुलं मला पाहायला येतात ती मला नाकारतात, ही कल्पनाच तिच्या अंगावर काटा आणणारी होती. आणि मग एके दिवशी तिच्या संशयाला अधिक आधार मिळाला. तिच्या केबिनमध्ये एक माणूस आला. हातात गाडीची चावी आणि काही कागदपत्रं होती. तो गंभीर स्वरात म्हणाला, मॅडम, ही गाडीची चावी. कंपनीच्या मालकाने तुमच्या नावावर गाडी खरेदी केली आहे. ही तिची कागदपत्रं.
प्राजक्ताने धडधडत्या काळजाने ते पेपर्स उघडले. 25 लाखांची गाडी तिच्या नावावर खरेदी केली होती. हे पाहून तिचे डोळे विस्फारले. तिच्या अंगावर शहारा आला. हे नक्की काय सुरू आहे? तिला स्वतःपेक्षा दुप्पट वयाच्या मालकावर खूप राग आला होता. शेवटी राहवलं नाही आणि तिने थेट मालकाला फोन लावला. ती संतापून म्हणाली, "सर, हे काय आहे? तुम्ही माझ्यासाठी गाडी का घेतली?" दुसऱ्या बाजूने शांत आवाज आला, "का? तुला आवडली नाही का?" ती अडखळत म्हणाली, "पण सर, मला गाडी नको आहे." समोरून आवाज आला, "ही गाडी तुला वेळेवर ऑफिसला येता यावं म्हणून दिली आहे. असं समज ही तुझ्या सुरक्षिततेसाठी आहे आणि तुला गाडी चालवता येत नाही म्हणून सोबत एक ड्रायव्हरही दिला आहे." प्राजक्ताला काहीतरी बोलायचं होतं, पण तिचं धाडसच झालं नाही. ती बराच वेळ गप्प राहिली आणि शेवटी समोरून फोन कट करण्यात आला. प्राजक्ता घरी परतताना रिक्षाने आली. तिचा चेहरा उतरलेला पाहून आईनं विचारलं, "काय झालं? ऑफिसमध्ये काही अडचण झाली का?" घाबरलेल्या मनाने प्राजक्ताने आईला सगळं सांगितलं. 25 लाखांची गाडी ऐकून आईच्या पायाखालची जमीनच सरकली. प्राजक्ता म्हणाली, "आता मला त्या कंपनीत काम करायचं नाही आई. मी उद्यापासून ऑफिसला जाणार नाही." आई विचारात पडली आणि म्हणाली, "तुझा मालक दिसायला कसा आहे?" प्राजक्ताने कंपनीच्या वेबसाईटवरून श्रीकांतचा फोटो दाखवला. फोटो पाहून आई उत्साहाने म्हणाली, "अरे, हा तर 30 वर्षांचाही वाटत नाही. दिसायलाही खूप देखणा आहे. तू असं कर, त्याच्याशीच लग्न कर." प्राजक्ताने ताडकन उत्तर दिलं, "आई, तो माझ्यापेक्षा दुप्पट वयाचा आहे." आई शांतपणे म्हणाली, "बाळा, या जमान्यात वय आणि रूपाला फारसं महत्त्व नाही. पैसा सगळं काही आहे. बघ ना, माझं संपूर्ण आयुष्य निघून गेलं, पण मला कधी माझ्या आवडीचे कपडे किंवा दागिने घालायला मिळाले नाहीत. तुला तर एक श्रीमंत नवरा मिळतोय आणि त्याला तू आवडतेससुद्धा. असं चांगलं स्थळ मिळाल्यावर लोक काहीही बोलले तरी त्याला महत्त्व देऊ नकोस." प्राजक्ता वैतागून म्हणाली, "सगळ्यात पहिल्यांदा बाबा याला विरोध करतील." आई निर्धाराने म्हणाली, "तू काही काळजी करू नकोस. तुझ्या बाबांना समजावण्याची जबाबदारी माझी आहे. तू फक्त त्याचा फोटो मला पाठव." प्राजक्ताने श्रीकांतचे काही फोटो आईला पाठवले. रात्री आईने मोबाईल काढला, फोटो उघडले आणि नवऱ्याला दाखवत म्हणाली, "हं, हे बघा, हा मुलगा आपल्या प्राजक्तासाठी कसा वाटतो?" बाबा फोटो पाहून म्हणाले, "फोटोमध्ये तर देखणा दिसतोय आणि पैसेवालासुद्धा वाटतो." आई म्हणाली, "पण मला तो वयाने मोठा वाटतोय." बाबा विचार करत म्हणाले, "असं काही नाही. प्राजक्ता 26 वर्षांची आहे. मुलगा 30 ते 32 वर्षांचा असला तरी काही हरकत नाही." आई शांतपणे म्हणाली, "हा दुसरा कोणी नाही तर प्राजक्ता ज्या कंपनीत काम करते त्या कंपनीचा मालक आहे.
आज त्याने तिच्या नावावर 25 लाखांची गाडी घेतली आहे. हे ऐकताच बाबांचा चेहरा लाल झाला. ते संतापून म्हणाले, तुझं डोकं ठिकाणावर आहे का? तो माणूस विधूर आहे आणि वयाने प्राजक्ताच्या दुप्पट आहे. मी माझ्या मुलीचं लग्न त्या माणसाशी लावून देणार नाही. प्राजक्ताची आई म्हणाली, त्याची लायकी तरी बघा. तो अरबपती आहे. तुमची मुलगी आयुष्यभर राज करत राहील. पैशाशिवाय आयुष्य कसं असतं ते तुमच्या आणि माझ्याइतकं दुसऱ्या कुणाला माहीत आहे? दीर्घकाळ पैशाच्या प्रश्नावर चर्चा झाल्यानंतर अखेर प्राजक्ताचे बाबा तयार झाले. ते म्हणाले, त्या दोघांमध्ये काही बोलणं झालं आहे का? प्राजक्ताची आई म्हणाली, बोलणं तर झालं नाही, पण त्याला प्राजक्ता आवडते म्हणूनच तो एवढी काळजी घेत आहे. बाबांनी गंभीर आवाजात उत्तर दिलं, या श्रीमंत लोकांचे छंद तुला माहीत नाहीत. प्राजक्ताला सांग, इथून पुढे तिचं त्याच्याशी जे काही बोलणं होईल ते मला आधी सांग. त्या दिवशी प्राजक्ता गाडी घेऊन घरी येऊ लागली. तिला गाडी चालवता येत असल्यामुळे तिने ड्रायव्हरला परत पाठवलं. दरम्यान तिच्या ऑफिसमध्ये आणि गल्लीत वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं. पण प्राजक्ताने कोणत्याही चर्चेकडे लक्ष दिलं नाही. हळूहळू 4 महिने निघून गेले, पण कंपनीचा मालक श्रीकांत प्राजक्ताला भेटलाच नाही की तिनं अपेक्षा केलेल्या कोणत्याही संवादाचा प्रयत्न केला नाही. मात्र तिच्या मनात प्रेमाचे अंकुर हळूहळू फुटू लागले होते. कोणताही प्रतिसाद न मिळाल्यामुळे ती व्याकुळ होऊ लागली. हीच अवस्था तिच्या आई-वडिलांचीही झाली. प्राजक्तासाठी आता हे जाणून घेणं अत्यंत आवश्यक झालं होतं की श्रीकांतला ती आवडते का नाही. एका दिवशी तिने घाबरत घाबरत त्याला फोन लावला. दुसऱ्या बाजूने आवाज आला, बोल, काही त्रास आहे का? ती घाईघाईने म्हणाली, नाही सर, काही त्रास नाही, फक्त असंच फोन केला होता. तिच्या आवाजातील भीती श्रीकांतने ओळखली. तो शांतपणे म्हणाला, मला माहीत आहे तू सध्या कोणत्या मानसिक परिस्थितीत आहेस. असं कर, उद्या सुट्टी घे आणि घरी ये. मी ड्रायव्हरला पाठवतो, तो तुला घरी घेऊन येईल. पण लवकर ये, मला बाहेर जायचं आहे. हे बोलून त्याने फोन कट केला. दुसरा दिवस प्राजक्तासाठी खास होता. आयुष्यात पहिल्यांदाच ती ब्युटी पार्लरला गेली. पण कपड्यांच्या बाबतीत मात्र तिने तिची नेहमीचीच पसंती ठेवली, साडी. जेव्हा ती श्रीकांतच्या घरी पोहोचली, तेव्हा तो बागेत आपल्या 12 वर्षांच्या मुलासोबत खेळत होता. धडधडत्या काळजाने ती त्याच्याजवळ गेली, पण श्रीकांतपेक्षा त्याचा मुलगा तिला अधिक निरखून पाहत होता. श्रीकांत तिला आत घेऊन गेला. डायनिंग हॉलमध्ये प्रवेश करताच एका महिलेचा फोटो पाहून ती जागच्या जागी स्तब्ध झाली. ती स्त्री हुबेहूब प्राजक्तासारखी दिसत होती. प्राजक्ता वेड्यासारखी त्या फोटोकडे पाहू लागली. त्या फोटोला हार घातलेला होता. श्रीकांतने शांत स्वरात सांगितलं.
हा माझ्या दिवंगत पत्नी मुक्ताचा फोटो आहे. 11 वर्षांपूर्वी ती मला सोडून गेली. तुम्ही हुबेहूब तिच्यासारख्या दिसता. तो पुढे म्हणाला, जेव्हा मी तुमच्या शहरातल्या ब्रँचमध्ये गेलो तेव्हा तुम्हाला पहिल्यांदा पाहिलं आणि असं वाटलं जणू मुक्ता परत आली. मी तिच्यावर खूप प्रेम करत होतो. ती आता या जगात नाही, पण माझ्या मनात ती आजही जिवंत आहे. त्याचा आवाज थोडा थरथरला, पण तो पुढे म्हणाला, प्रिय व्यक्ती सोडून गेली तरी तिच्यासारखी दिसणारी कुणी भेटलं की तीच आपली प्रिय होऊन जाते. म्हणूनच तुम्ही माझ्यासाठी स्पेशल आहात. आणि जर तुम्ही स्पेशल असाल तर तुमच्यासाठीच्या सोयीसुविधाही तशाच असायला हव्यात. म्हणूनच तुमचा पगार मी डबल केला. ज्या दिवशी तुमच्यासाठी गाडी खरेदी केली त्या दिवशी मुक्ताचा वाढदिवस होता. मला तिला काहीतरी भेट द्यायचं होतं, म्हणून ती गाडी तुमच्यासाठी घेतली. श्रीकांत पुढे बोलत राहिला, तुमच्याबद्दल माझ्या मनात कोणतेही भलते विचार नाहीत. मी हे सगळं फक्त माझ्या समाधानासाठी करतो. कधीतरी ती आकाशातून माझ्याकडे पाहील आणि तिला वाटेल की आजही प्रेम अनंत आहे. काय बोलावं आणि काय नाही हे तिला माहीत नव्हतं. पण तिला बोलावं लागलं जेव्हा श्रीकांतने विचारलं, तुमच्या आई-वडिलांनी तुमच्यासाठी एखादा मुलगा पाहिला आहे का? ती घाबरत म्हणाली, नाही सर. श्रीकांत म्हणाला, तुमच्यासाठी माझ्या नजरेत एक चांगला मुलगा आहे. माझ्या या ब्रँचमध्ये मॅनेजर आहे. तुम्ही म्हणाल तर त्याचं स्थळ तुमच्या घरी पाठवतो. ती पटकन म्हणाली, जसं तुम्हाला योग्य वाटेल. ठीक आहे, मी त्याच्याशी बोलतो. तुम्ही घर पाहून घ्या आणि मग जेवण करून जा. मला हैदराबादला जायचं आहे. मी तयार होऊन निघतो. तो जाऊ लागला तेव्हा प्राजक्ताने धाडस करून विचारलं, सर, एक गोष्ट विचारू? तो थांबला. काय? ती जरा धीट होत म्हणाली, तुम्ही दुसरं लग्न का नाही केलं? तो हसला, हे आयुष्य फक्त मुक्तासाठी राखून ठेवलं आहे. तिची जागा दुसरं कुणीही घेऊ शकत नाही. आणि राहिलेलं सगळं तेव्हा समजेल जेव्हा तुम्ही हे घर फिरून पाहाल. मुलगा पुन्हा बाहेर जाऊन खेळू लागला. प्राजक्ता एका नोकराला सोबत घेऊन घरातल्या खोल्यांत फिरू लागली. वरच्या दोन मजल्यांवरून येईपर्यंत श्रीकांत निघून गेला होता. प्रत्येक खोलीत मुक्ताचे फोटो होते. प्राजक्ताला असं वाटलं जणू ती आत्ताच त्या फोटोतून बाहेर येऊन तिला विचारेल, तू कोण आहेस? जेव्हा ती श्रीकांतच्या बेडरूममध्ये पोहोचली, तिला असं वाटलं जणू ती एखाद्या फिल्मी स्टुडिओत आली आहे. भिंतीच्या चारीही बाजूंना मुक्ताचे फोटो होते. तिला क्षणभर वाटलं की तिचेच फोटो आहेत. स्टडी रूमचा दरवाजा अर्धवट उघडा होता. ती वाकून आत डोकावली. हेही पाहू शकते का? नोकर म्हणाला, साहेब सांगून गेले आहेत, तुम्ही काहीही पाहू शकता. तुम्हाला कोणी थांबवणार नाही. प्राजक्ता हळूहळू आत शिरली. टेबलावर एक डायरी पडली होती. उघडलेल्या डायरीवर हस्तलिखित लेख होते. तिचं लक्ष त्यावर गेलं. ती गडबडीनं पानं उलटू लागली.
डायरीत कविता लिहिल्या होत्या. ती वाचू लागली. कितीतरी वर्ष झाली तुला दूर जाऊन, तरीसुद्धा असंच वाटतं तू इथेच कुठेतरी आहेस. लोक म्हणतात तू निघून गेलीस, पण मला माहीत आहे तू श्वास बनून माझ्या हृदयात लपून बसली आहेस. म्हणूनच अजून जिवंत आहे. तुझ्या आठवणी जुन्या नको व्हाव्या म्हणून मी प्रत्येक क्षण त्यांना जगतो. चेहऱ्यावर हसू ठेवतो, अश्रूंना आतल्या आत पिऊन टाकतो. मी तुझ्या आठवणीत असाच रमतो, साऱ्या जगाशी बेखबर होतो. डोळे उघडे असले तरी झोपलेला असतो. मी एकटा कुठे आहे प्रिये? तुझ्यासोबत घालवलेल्या संध्याकाळ माझी काळजी घेत राहतात. झोप येत असते तेव्हा तुझे नाजूक हात मला जवळ घेतात. मंदिरासारखं घर वाटतं जणू तू रोज सकाळ संध्याकाळ पूजा करतेस. तुझ्या पैंजणाचा छमछम आवाज या घराच्या अंगणात गुंजत राहतो. वेळ थांबलेली आहे. आजही प्रत्येक कोपऱ्यात तुझा वास दरवळतो. डोळे बंद केले की तू हवा बनून माझ्या गालावरून हळूच स्पर्श करून जातेस. प्राजक्ताच्या डोळ्यासमोर अंधार आला. तिने घाबरून डायरी बंद केली. तिच्या हाती कंप आला. ती तिथं जास्त वेळ थांबू शकली नाही आणि आपल्या घरी निघाली. आज प्राजक्ताचं लग्न झालं आहे. तिने त्याच मुलाशी लग्न केलं ज्याला श्रीकांतने पसंत केलं होतं. तिला माहीत होतं, श्रीकांतने निवडलेला मुलगा तिच्यासाठी सर्वोत्तम असेल. ती आपल्या नवऱ्याबरोबर खूप आनंदी आहे. कधी कधी श्रीकांत भेटतो तेव्हा तिच्या मनात एकच विचार येतो, एखादा तारणहार माझ्याजवळून गेला आहे. आणि तिच्या मनात हलकासा सुगंध दरवळतो. प्रेमाचा सुगंध हवेत विरळला नाही, तो मनाच्या गाभ्यात विसावला आहे. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून हृदयाला भावूक करणाऱ्या कथा ऐकायला आणि वाचायला भेटतील. मित्रांनो, कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.